संध्याकाळी संध्याकाळी येतो संध्याकाळी शाळा घेतात का हा तू आता बसणार आणि संध्याकाळी बसणार संध्याकाळी बसणार मुलं नसतात बाकीची संध्याकाळी वाटेलच येतो वाटण येतो आ मी वाटूनच चालणार आहे मी सोडत नाही तुला हाँ... मी सोडत नाही घरी नाही मी जाणार आहे चुकला म्हणजे रस्ता चुकत नाही चुकत कस नसत मी बेत नाही आज शाळा कोण शिकायचा आज मी भेट नसत शाळा कोण शिकायचा मी शिकणार नाही कसं शिकायचं असं रडल्यावर सी एबीसीडी येते का तुला म्हणून दाखव म्हणून दाखव एबीसीडी घरला नाही जायचं इथं म्हणून दाखव मी नेऊन तुला घरी हा मला पहिलं काम करायचं आणि घरला जायचं कशाच काम करायचं का आहे कशाच काम करायचं का तुला घरी जाऊन माझ्या घरला कशाना घरला भांडी राहिले कशाच काम करायला बोलवा जेवायला तिथं जेवला की नाही शाळेत जेवला की आता नाही जेवत नाही तू असत अजून काय काय आहे आपण शाळेत शांत बसायचं बाकीची मुलं बसले ती रडायचं नाही मी का तुला गावली का मी घरी जायचं पण रडायचं बंद करायचं इकडे बघ माझ्याकडे बघ माझ्याकडे बघ ताप कमी झाला ताप कमी झाला शाळेला जाऊन येतो घरी जाऊन येतो झाला की ताप मी झाला तापमान